तीन पॉईंट तीन I K S S Y B A सत्र एक. समुद्राच्या काठी वाळू का ही मराठी लोककथा आपण बघणार आहोत. फार फार वर्षापूर्वी समुद्राच्या काठावर भाकरीचं पीठच पीठ पसरलेलं होतं. ज्याला भूक लागेल तो समुद्राकाठी जाऊन आपल्याला हवं तेवढं पीठ घ्यायचा आणि भाकरी करून खायचा. कुणीही गरजेपेक्षा चिमूटभरही जास्त पीठ घ्यायचं नाही असा अलिखित कायदा होता. निसर्गाने माणसाला अमाप पीठ दिलं होतं. समुद्राकाठी कुणीही राखणदार नव्हता की शिपाई नव्हता. प्रत्येकजण आपापला संयम ठेवत हव्यास न करता गरजेपुरतं पीठ घेऊन आपापली भूक भागवीत होता. सारं काही सुखा समाधानात गुण्यागोविंदानं चाललं होतं. एकदा काय झालं, एका बाईला रोज रोज समुद्राकाठी येण्याचा कंटाळा येऊ लागला. म्हणून तिने पाच सहा दिवस पुरेल इतकं पीठ उचललं आणि घरी आली. संध्याकाळ होता चंद्राने समुद्रकाठच्या पिठात लोळण घेतली आणि पांढरा शुभ्र चंद्र आकाशात स्थिरावताच सगळं पीठ नाहीसं झालं. समुद्राकाठी उरली फक्त वाळूच वाळू, पिठासारखी सोनेरी सोनेरी. शंकर गणेश दाते यांच्या मराठी लोककथा या पुस्तकातून ही कथा घेतलेली आहे.